G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
बांगलादेश हिंसाचाराच्या निषेधार्थ भोकर शहर कडकडीत बंद. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशात उफाळून आलेल्या हिंसाचारात तेथील हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार केला जातोय. या धार्मिकतेच्या अत्याचारावर तेथील हिंदूंना लक्ष्य करून त्यांच्यावर भयंकर अत्याचार सुरू आहेत व मंदिरांची तोडफोड केली जात आहे. या हिंसाचारात हिंदू महिलांवर बेधडकपणे अत्याचार करून त्यांच्या कपड्यांचे विकृत प्रदर्शन करत असल्याचे दिसून येत आहे. हिंदूंना मारून त्यांचे प्रेत भर रस्त्यात लटकवले जात आहे. अक्षरशः शैतानालाही लाजवेल असे माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य हे नरपशु निर्धास्तपणे करत आहेत. माणुसकीला वाचवण्यासाठी भारत सरकारने या सर्व पार्श्वभूमी हिंसाचाराचा गांभीर्याने विचार करावा, यासाठी आमच्या खालीलप्रमाणे मागण्या आपल्यासमोर ठेवत आहोत. भारत सरकारने बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षिततेसाठी ताबडतोब पावले उचलावी, वेळ पडल्यास आवश्यक ती कारवाई करावी. बांगलादेशातील भयावह व सुरक्षित वातावरणामुळे जीव वाचवण्यासाठी सीमेवर जमा झालेल्या हिंदू समाजासाठी भारत सरकारने छावण्या सुरू कराव्यात, असे सकल हिंदू समाज भोकरच्या वतीने तहसीलदार सुरेश घोळवे यांना निवेदन देण्यात आले. निवेदन करते पंजाब पाटील हुलगुंडे, नारायण मामा सादुलवार, साईदास माळवतकर, विष्णू पांचाळ, संजय सोनाळे, पवन चक्रवार, आकाश गेंटेवार, सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
बांगलादेशमध्ये जो काही आपल्या हिंदूवर अन्याय अत्याचार चालू आहे त्याच्या निषेधार्थ आज भोकर बंद असं आवाहन सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आलं होतं. तर पूर्ण भोकर शहरातील व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी, सर्वांनी असा उत्कृष्ट प्रतिसाद देऊन भोकर शंभर टक्के बंद होतं. आज तहसीलदार साहेबांना असं आम्ही निवेदन देऊन होणारा अत्या बांगलादेशमध्ये होणारा अत्याचार थांबवावा आणि केंद्र शासनाने असे कठोर पावलं उचलावेत अशी आम्ही केंद्र शासनाची अपेक्षा करतो. आणि जर या कारवाया संबंधित हिंदूवर जर अत्याचार अन्याय बांगलादेशमध्ये थांबला नाही तर पुढील पुढील आमची आक्रमक दिशेनं वाटचाल असेल.
बंद विश्व हिंदू परिषद बजरंग दल बंद पुकारण्यात आलेला आहे. हिंदूवर होणारा अत्याचार बजरंग दल विश्व हिंदू परिषद कधीच खपून घेणार नाही. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.